आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे हा सन दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम हे आयोजित करण्याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचं परिपत्रक निघालेलं आहे ते परिपत्रक आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्याला सन दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रपुरुष आणि थोर व्यक्ती यांची जयंती आणि कोणते राष्ट्रीय दिन साजरे करायचे आहे त्याची माहिती मिळणार आहे. अशा प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे परिपत्रक समजून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाचं सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाच्या चार सूचना ह्या आपल्याला वर दिसत आहे. त्यातली चौथी सूचना काय आहे ते लक्षात घ्या. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाचा समावेश जयंती कार्यक्रमामध्ये करण्याबाबत वेगळ्याने शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात येईल. यानंतरचा आपण मुख्य जो भाग आहे तो समजून घेऊया. कोणकोणत्या प्रकारच्या जयंती आणि राष्ट्रीय दिन आपल्याला या दोन हजार चोवीस मध्ये साजरे करायचे आहे. सावित्रीबाई फुले जयंती तीन जानेवारी, जिजाऊ मासाहेब जयंती बारा जानेवारी, स्वामी विवेकानंद जयंती बारा जानेवारी, नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती तेवीस जानेवारी, बाळासाहेब ठाकरे जयंती तेवीस जानेवारी, संत सेवालाल महाराज जयंती पंधरा फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणवीस फेब्रुवारी, बाळशास्त्री जांभेकर जयंती वीस फेब्रुवारी, संत गाडगेबाबा जयंती तेवीस फेब्रुवारी, संत रविदास महाराज जयंती चोवीस फेब्रुवारी, यशवंतराव चव्हाण जयंती बारा मार्च, शहीद दिन तेवीस मार्च, महात्मा ज्योतिबा फुले जयंती अकरा एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती तीस एप्रिल, महात्मा बसवेश्वर जयंती दहा मे दोन हजार चोवीस, छत्रपती संभाजी महाराज जयंती चौदा मे, दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस एकवीस मे, स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती अठ्ठावीस मे, अहिल्यादेवी होळकर जयंती एकतीस मे, महाराणा प्रतापसिंह जयंती नऊ जून, राजर्षी शाहू महाराज जयंती सव्वीस जून, वसंतराव नाईक जयंती एक जुलै, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती तेवीस जुलै, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती एक ऑगस्ट, क्रांतिसिंह नाना पाटील जयंती तीन ऑगस्ट, सद्भावना दिवस वीस ऑगस्ट, राजे उमाजी नाईक जयंती सात सप्टेंबर, केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती अंत्योदय दिवस पंचवीस सप्टेंबर, महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर, लालबहादूर शास्त्री जयंती दोन October, doctor A P J Abdul Kalam जयंती पंधरा ऑक्टोबर, महर्षी वाल्मिकी जयंती सतरा ऑक्टोबर, इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस एकतीस ऑक्टोबर, वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस एकतीस ऑक्टोबर, पंडित नेहरू जयंती चौदा नोव्हेंबर, बिरसा मुंडा जयंती पंधरा नोव्हेंबर, इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकात्मता दिन एकोणवीस नोव्हेंबर, संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर, संत संताजी जगनाडे महाराज जयंती आठ डिसेंबर, अटल बिहारी वाजपेयी जयंती पंचवीस डिसेंबर, वीर बाल दिवस सव्वीस डिसेंबर आणि डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती सत्तावीस डिसेंबर अशा प्रकारच्या महत्त्वाचे जे कार्यक्रम आहेत ते जयंती आणि राष्ट्रीय दिनाचे हे या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी संविधान दिवसाच्या निमित्ताने स्टार्स दिसत आहे, त्यात काय म्हटलं तेही समजून घ्या. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक जपुती दोन हजार दोनशे आठ ऑब्लिक एक हजार तीनशे अडतीस ऑब्लिक प्रक्र एकशे नऊ ऑब्लिक आठ ऑब्लिक एकोणतीस दिनांक चोवीस अकरा दोन हजार आठ मधील सूचनानुसार विभाग प्रमुख कार्यालय प्रमुखांनी कार्यवाही करावी असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हटलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे शासनाचं परिपत्रक हे सामान्य प्रशासन विभागाचं आहे. आपल्याला हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा वाचता येईल. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.